राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड ह्या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढवत आहोत. आत्ता मगाशी आपण उल्लेख केला की सर्व एकत्रित, ही काय ठरलेली परंपरा विरोधकांचं काम आहे की यड्रावकर विरोधात सर्व, ही काय आज काय चालू झालेलं आहे अशा पद्धतीची प्र-, प्रत्येक वेळा निवडणुका लागल्या की ही परिस्थिती तयार होते आणि हे सगळ्या परिस्थितीला भेदून यड्रावकर गट हा पुढे जातो, राजर्षी शाहू आघाडी पुढे जात असते.
आजचा मतदारांचा प्रतिसाद एकंदरीत कसा होता?
आज मी जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड सगळ्या तिन्ही मतदान केंद्रावर जाऊन आलो. एकंदरीत लोकांचा जर उत्साह जर आपण बघितला तर प्रचंड मोठा उत्साह जनतेमध्ये आहे आणि येणाऱ्या खरं म्हणजे निकाल उद्याच लागायला पाहिजे होता, पण आता गेला एकवीस कोर्टाचा आदेश आहे, त्याला आपण नाईलाज आपण काही करू शकत नाही, पण एकवीस तारखेला गुलाल हा राजर्षी शाहू विकास आघाडीचाच असेल.
एकवीस तारखेला निकाल जो गेलेला आहे त्याच्याबद्दल काय म्हणजे काय वाटतंय? एकवीस तारखेला जो निकाल पुढे ढकलण्यात आला, दोन तारखेला निकाल होता, अचानक
नाही नाही, आम्हाला काय आम्हाला काय वाटत नाही, पण जनतेमध्ये त्यामुळं संभ्रम निर्माण होतोय, त्यामुळं ही झालं असतं जर लगेच चांगलं झालं असतं. आता कोर्टाचा निर्णय त्याच्यावर आपण काही करू शकत नाही आणि त्यामुळं सरकार सुद्धा काय करू शकत नाही कोर्टाचा निर्णय असल्यामुळं.
जनतेमध्ये जनता तर कायम म्हणत असते की एम घोटाळा हा कायम होत असतो, तर त्याचा फटका आपल्याला पुढे गेलेला.
आता कोर्टाच्या निर्णयाला सरकार काय करू शकते?